विश्वासाची बँक आणि भविष्याची बँक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नावलौकिक असणाऱ्या ठाणे जनता सहकारी बँकेचा आजचा 52वा वर्धापन दिन असून येणाऱ्या 53 वर्षांमध्ये पदार्पण करताना सहकार क्षेत्रामध्ये एक उंच भरारी घेतल्याचं दिसून येत आहे. आज 52व्या वर्धापन दिनानिमित्त ठाणे शहरातील ठाणे जनता सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयामध्ये वर्धापन दिन पार पडला.
गेली अनेक वर्ष आपल्याला ब्रँच ओपनिंगला नवीन नूतन ब्रँच उघडायला परवानगी मिळत नव्हती, परंतु आता RBIनी धोरण शिथिल केलं आहे आणि आपणही एक financially sound and well managed bank असल्यामुळे आपल्याला अतिशय गतीने ब्रँचेस उघडायला परमिशन मिळते. आपण बघितलं असेल की 2 ब्रँचेस आम्ही उघडलेल्या आहेत, एक कर्जतला आणि दुसरी वाळूज छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि येणाऱ्या काही काळातच आम्ही आणखीन 5 शाखा उघडण्याचा प्रयत्न करणार आहोत.